अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला फक्त एकदा गायीच्या या अंगाला स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल आणि आपल्या घरातील गरिबी ही नावालाही उरणार नाही. संपूर्णपणे दारिद्र्य हे नष्ट होईल, आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय कोणत्या दिवशी करायचा आहे? तर तुम्ही हा उपाय आठवड्याच्या कोणत्याही दिवशी करू शकता, परंतु गाईची पूजा करण्यासाठी बुधवार आणि गुरुवार त्याचबरोबर शुक्रवार हे 3 दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जाते. म्हणून तुम्ही या 3 दिवसांमध्ये देखील हा उपाय करू शकता किंवा इतर दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे सर्व मोकळे होतील. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल आणि यामुळे आपल्या घरातील गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. आता फक्त तुम्ही गायीच्या या अंगाला स्पर्श केला आणि तुम्ही कुठलेच कष्ट केले नाही तर तुम्ही श्रीमंत होणार आहे का? तुमच्या घरामध्ये पैसा हा येईल का? तर नाही. जेव्हा आपण कष्ट आणि मेहनत करत असतो तेव्हा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं आणि जे काम आपण करतो त्यातून आपल्याला योग्य मोबदला मिळावा म्हणून हे उपाय आपल्याला करायचे असतात. कधी कधी तुम्ही बघितलं असेल बघा, एखादा व्यक्ती असतो तो भरपूर कष्ट, मेहनत, प्रयत्न करत असतो, परंतु तो गरीबच असतो आणि सोबतच दुसरा एखादा व्यक्ती असतो तो फार कमी कष्ट करतो परंतु खूप लवकर श्रीमंत होतो. अशा वेळी त्याच्यासोबत त्याच्या नशिबाची साथ असते, यामुळे त्याला प्रत्येक कामात यश मिळून तो श्रीमंत होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आपल्या कामाचा योग्य मोबदला हा मिळण्यासाठी, आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या कष्टासोबतच सांगितल्याप्रमाणे देवाची आणि नशिबाची साथ देखील तितकीच महत्त्वाची असते. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला माता मानले जाते. गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचे वास्तव्य मानले जाते, म्हणून गायीचे पूजन हे केले जाते की 33 कोटी देवी देवतांचे पूजन केले असे आपल्याला पुण्य प्राप्त होते.
गायीवर सर्व नक्षत्राचा प्रभाव पडतो. गायीच्या पाठीमागे वरच्या भागात सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणांपासून रक्तात सूर्यक्षर निर्माण करते आणि हे सूर्यक्षर गायीच्या दुधामध्ये उतरत असते. म्हणून गायीचे दूध मनुष्य प्राण्यांसाठी अमृतासमान मानले जाते. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की गायीच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचे वास्तव्य असते. म्हणून जी व्यक्ती गायीचे नित्यनेमाने पूजा करतात त्यांच्यावर सर्व देवी देवतांची कृपा असते. जे लोक गायीची सेवा करतात व गायीला देवी मानतात, देवी त्यांच्या दुःखाचे हरण करते. गोमाता त्या व्यक्तीच्या मनातील भावना ओळखून त्यांची इच्छा पूर्ण करते. ज्या विद्यार्थ्यांना खूप राग येतो, जे विद्यार्थी अभ्यासामध्ये खूप मागे असतात, मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, अशा मुलांनी जर गायीला हिरवा चारा खाऊ घातला तर यामुळे बुध ग्रहाची स्थिती ही सुधारते व मुलांच्या सर्व प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर गायीचे दान करणे सुद्धा शास्त्रामध्ये खूप शुभ मानले जाते. जर आपल्या मंगळाची दशा वाईट असेल तर एखाद्या गरीबाला किंवा ब्राह्मणाला गाय दान करावी. नवग्रहांची शांती व शनिग्रहाची स्थिती ही तुम्हाला मजबूत करायची असेल तर काळ्या गायीचे दान जरूर करा. यामुळे सर्व प्रकारच्या संकटापासून आपली सुटका होते व शनिदेवाच्या कृपेने सर्व काही आयुष्यामध्ये व्यवस्थित होते. तसेच जर आपले महत्त्वाचे काम हे पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये आपल्याला अडथळे येत असेल तर आपल्याला गायीला पोळी खाऊ घालायची आहे व तिच्या कानात आपली इच्छा ही सांगायची आहे. असं केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. त्याचबरोबर गायीची नित्यनेमाने पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते व घरातील आर्थिक स्थिती ही मजबूत होते. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल आणि पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गायीला गुळपोळी व हिरवा चारा जरूर खाऊ घालावा. यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष हे नष्ट होतात. त्याचबरोबर नवग्रहांची शांती होते. आणि जर घरामध्ये लहान मुले हट्टी करत असेल तर छोट्या छोट्या गोष्टींचा राग येत असेल तर दारात आलेल्या गायीला त्यांच्या हाताने भोजन गायीला द्यावे, ज्यामुळे मुलांमध्ये खूप फरक जाणवतो. आणि जर आपण गायीच्या पाठीवर उंच वाट्यासारखे सूर्य केतू नाडी असते आणि जर आपण सकाळी गायीच्या या उंच वाट्यावर हात फिरवल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होतात, घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही निघून जाते आणि त्याचबरोबर आपल्या सर्व रोगांचा नाश देखील होतो. आणि म्हणूनच आपल्याला गायीच्या या भागाला स्पर्श करून आपली इच्छा ही व्यक्त करायची आहे.
तसेच बघा, आपल्या घरामध्ये आपण जेव्हा सकाळी स्वयंपाक करतो तेव्हा जी पहिली चपाती आपण बनवतो तर ती तुम्हाला गाईला द्यायची आहे आणि यानंतरच सर्वांनी खावी. यामुळे घरामध्ये शांतता राहते, वादविवाद, भांडण तंटा ह्या दूर होतात. गाईपासून मिळणारे पंचगव्य हजारो रोगांवरती गुणकारी औषध आहे. याचे सेवन केल्याने असाध्य रोगांवर मात करता येते. त्याचबरोबर गाईच्या शेणापासून जी गौरी मिळते तर त्या गौरी जर आपण आपल्या घरात जर जाळली तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष यासारखे अनेक दोष हे दूर होतात. वातावरणामध्ये एक शुद्धता येते आणि यामुळे सकारात्मक वातावरणाची निर्मिती आपल्या घरामध्ये होत असते. यामुळे नेहमी सकाळ किंवा संध्याकाळ आपल्या घरामध्ये गाईच्या शेणाची गौरी ही आवर्जून जाळावी. त्याचबरोबर आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल, दुकान असेल किंवा छोटा मोठा व्यवसाय असेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तो चांगला चालत नसेल तर तुमच्या दारासमोर जर गाई येत असेल तर तुम्ही खूपच भाग्यशाली आहात. तसेच तुमच्यावर चांगली वेळ येण्याचा एक संकेत देखील आहे, कारण गोमाता अशा ठिकाणी जाते जिथे शुद्ध, पवित्र व चांगल्या मनाचे लोक राहतात. म्हणून तुमच्या दाराशी जर गाई आली तर तिला काहीही खाऊ न घालता तसेच परत जाऊ देऊ नका. तुम्ही जर गाईला जर एखादी चपाती किंवा धान्य खाऊ घातलं तर तुमच्या व्यापार, उद्योग, व्यवसायामध्ये वृद्धी होते. त्याचबरोबर जर तुमची गाई असेल, घरची गाई असेल तर त्या गाईच्या गळ्यामध्ये घंटी ही आवर्जून बांधा, कारण गाईच्या गळ्यात घंटी बांधल्याने घंटीचा आवाज होतो आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचे पुण्य आपल्याला मिळत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.